कोकण कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
मी तृप्ती घोडमिसे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय स्वच्छता दिन. सप्टेंबर महिन्याचा प्रत्येकी तिसरा शनिवार हा आंतरराष्ट्रीय स्वच्छता दिन म्हणून राबवायचे निर्देश आहेत. तर केंद्र शासनाने या अंतर्गत राष्ट्रीय किनारा अभियान जे आपलं अभियान आहे त्या अंतर्गत समुद्र किनारा स्वच्छता मोहीम या दिनाच्या निमित्ताने आपल्याला करण्यास सांगितलेले आहे. तशा प्रकारचे निर्देश आपल्याला केंद्र शासनाकडून प्राप्त आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण तीन समुद्रकिनारी आपल्याला हे स्वच्छता मोहीम राबवण्याचे निर्देश होते, परंतु आपण सर्वच किनाऱ्यावरील जितके आपले बीचेस आहेत तिथे आपण हे नियोजन केलेले आहे. आपल्या तिन्ही तालुक्यांमधील प्रत्येक बीचेसना आज ही स्वच्छता मोहीम राबवली जाते. जसं की आपल्याला सर्वांना माहीत आहे की पर्यावरणावरती येणारा ताण हा दिवसेंदिवस वाढत आहे आणि समुद्रकिनारी आपल्याला दिसतं की वेगवेगळ्या प्रकारचं कचऱ्याचं संकलन होत असतं. तर त्यानिमित्ताने एक स्थानिक लोकांमधली जागृती असेल, आपल्या जिल्ह्याच्या मानाने पर्यटकांच्या मध्ये ही जनजागृती असावी व्हावी यासाठी आपण हे अभियान राबवलेलं आहे. या निमित्ताने आज जिल्ह्यातील अधिकारी हे वेगवेगळ्या बीचेसवरती गेलेले आहेत. तसेच आपले स्थानिक अधिकारी कर्मचारी आणि तसेच इथले ग्रामपंचायतीचे पद सन्माननीय पदाधिकारी असतील किंवा स्थानिक नागरिक असतील यांचा सक्रिय सहभाग या आजच्या मोहिमेमध्ये आपल्याला दिसून येतोय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने यामध्ये नक्की सक्रिय सहभाग घेतलेला आहे असं मी नोंदवू इच्छिते.
मॅडम, हे अभियान राबवत असताना आपण सहभागी झाला आणि त्याच्यात आपण ह्या मोहिमेत जो कचरा उचल करत होता त्यात अशा पद्धतीने कुठेतरी प्रामुख्याने दिसून आलं ते प्लॅस्टिकवर आपलं कुठेतरी अधिक लक्ष होतं आणि ते प्लॅस्टिक जे आहे ते कुठेतरी म्हणजे प्लॅस्टिक ही पूर्णपणे जागतिक समस्या असताना आपलं त्यामध्ये कसं योगदान असावं आणि आपला आदर्श घेऊन अन्य जे आहेत जिल्हावासियांनी कसं राबवावं याबाबत त्या प्लॅस्टिक जे उचल व्हायला पाहिजे किंवा प्लॅस्टिक हे आपल्यातून दूर व्हायला पाहिजे याबद्दल काय सांगाल?
होय. या निमित्ताने मी सांगू इच्छिते की जितका आपल्याकडे कचरा तयार होतो त्यामध्ये आजकाल सगळ्यात जास्त प्लास्टिकचा कचरा तयार होताना दिसतो. सगळ्यात जास्त योगदान हे प्लास्टिकचं आहे आणि प्लास्टिक हे विघटन होत नाही. म्हणजे एक वेळ ओल्या कचऱ्याचं आपण खत बनवू शकतो किंवा सुका कचऱ्यातली रद्दी जाऊ शकते, पुनर्वापर होऊ शकतो, परंतु प्लास्टिकच्या बाबतीत हे पर्याय खूप कमी उपलब्ध आहेत की त्याच्यापासून काहीतरी नवीन बनणे. तर प्लास्टिकचं सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही कमीत कमी वापर करणे, रादर वापरच करू नये. आणि दुसरं म्हणजे जर वापर केला तर त्याचं योग्य पद्धतीने विघटन होणे यासाठी एक चांगल्या पद्धतीचं विल्हेवाट पद्धती विकसित होणे आवश्यक आहे. परंतु आपण ह्या मोहिमेच्या निमित्ताने हा सर्वांना मी एक प्रकारे आवाहन करते की आपल्या दिवसाच्या वापरातलं प्लास्टिकचं वापर आपण कमीत कमी करा, रादर शून्य वापर करावा. प्लास्टिकला पर्यायी उपलब्धता आपण असावी. एक छोट्या छोट्या आपल्या सवयी असतात, म्हणजे आपल्याला असं वाटतं की कुणीतरी करावं, त्यापेक्षा आपणच दिवसा स्वतःहून किती प्लास्टिक तयार करतो याचा जर प्रत्येकाने विचार केला, म्हणजे दिवसाला आपण जर प्लास्टिकच्या पिण्याच्या बॉटल नाही वापरली किंवा कुठेही एखादी वस्तू किंवा आपण सामान येत असताना प्लास्टिक नाही वापरलं तरी पण खूप सारं कॉन्ट्रीब्युशन आपण पर्यावरणाला देऊ शकतो. असं जर प्रत्येकाने जरी प्लास्टिकच्या बाबतीत एक शिस्त बाळगली तर खूप सारं प्रमाण प्लास्टिकचं तयार होण्याचं कमी होऊ शकतं. त्याच पद्धतीने मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांना देखील आवाहन करते की आपण देखील प्लास्टिकचा वापर न करता पर्यावरण प्रे प्रेमी पर्यावरणपूरक अशा पर्यायांचा वापर केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन स्थळे स्वच्छ राहण्यास नक्की आम्हाला मदत होईल.
मॅडम, आणि एक महत्त्वाचा प्रश्न असा की आपल्याकडे पर्यटन जास्त आहे, पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात आणि जी किनारपट्टीची गावं आहेत, म्हणजे आता आहे आचरा असून आचरा पर्यटनदृष्ट्या विकसित होत असणारं गाव आहे.
त्यांच्यावर ताण.
आमचं मालवण जे आहे ते पर्यटनाचा केंद्र म्हणून बघितलं जातं. इथे आपली जी लोकसंख्या असते ती ठराविक असते, आचऱ्याची लोकसंख्या ठराविक आहे, पण पर्यटन हंगाम असतो तेव्हा तिकडे लोकसंख्या मोठ्या प्रमाणात येते आणि तो ताण कुठेतरी असतो ते त्या त्या ग्रामपंचायतीवर, त्या नगरपालिका प्रशासनावर येतो.
बरोबर. वरती
म्हणजे आपलं नियोजन असतं त्या लोकसंख्येच्या नुसार नियोजन आपण केलेलं असतं आणि कचरा उचल पण नियोजन तसंच केलेलं असतं.
बरोबर.
पण ही लोकसंख्या वाढते आणि त्यांच्या माध्यमातून अधिक कचरा होत असतो आणि तो कचरा उचल होण्यासाठी जशी आपण ही आता मोहीम घेतली आहे तसं त्या ग्रामपंचायतींना आपल्या माध्यमातून अधिक सहकार्य कसं होईल, नगरपालिकेला अधिक सहकार्य कसं होईल, ह्या दृष्टीने आपण वेगळ्या पद्धतीने काय करू शकाल?
नक्की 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 यामध्ये आपण नक्की प्रयत्न करूयात, कारण याची मला पूर्ण जाणीव आहे की ग्रामपंचायतीवरती ह्या फ्लोटिंग पॉप्युलेशन म्हणतो ह्याला, जी पर्यटकांची पॉप्युलेशन आहे, अतिरिक्त लोकसंख्येतनी येणारा ताण भरपूर आहे आणि ग्रामपंचायतीचं तितकं रिसोर्सेस नाही, तेवढी संसाधनं नाहीत त्यांच्याकडे. परंतु येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपण यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था करता येईल का, काही चांगल्या पद्धतीचं मेकॅनिझम विकसित होऊ शकतं का यासाठी, आणि याबद्दल नक्की आपण काहीतरी चांगला आराखडा तयार करू.
Okay, thank you.
Konkan आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.